एक महिन्यांपूर्वी राहुरी शहरामधील शिवाजी चौक येथील नागपाल यांच्या कापड दुकानाच्या समोरील ओट्यावरनं रेडीमेड कपड्यांचा बॉक्स चोरून नेणाऱ्या आरोपीला राहुरी पोलीस पथकानं जेरबंद केलाय. रवी राजू अरकेरी असं आरोपीचं नाव आहे. त्याला ठाणे येथील अंबरनाथ इथून त्याच्या राहत्या घरामधनं अटक करण्यात आली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. सुमारे एक महिन्यांपूर्वी राहुरी शहरामधील शिवाजी चौक इथे नागपाल यांच्या कापड दुकानाच्या समोरील ओट्यावरनं रेडीमेड कपड्यांचा बॉक्स चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्यामधील आरोपीच्या राहुरी पोलीस पथकानं ठाणे इथे मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलाय. राहुरी शहरामधील शिवाजी चौक परिसरामध्ये सुधीर हरजीत नागपाल यांचे राजेश गारमेंट नावाचं रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. 24 डिसेंबर रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान नागपाल यांच्या दुकानामध्ये 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचा बॉक्स आला होता. तेव्हा नागपाल यांनी तो बॉक्स दुकानाच्या ओट्यावरती ठेवला होता. तेव्हा एक भामटा तिथे आला आणि कपड्यांच्या बॉक्स जवळच बसला. त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नसल्याचं पाहून त्या भामट्यानं कपड्यांचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असणाऱ्या एका रिक्षामध्ये नेऊन ठेवला आणि तो देखील रिक्षात बसून शिवाजी चौक ते शनी चौक मार्गे पसार झाला होता. सुधीर हरजीत नागपाल यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं सदर गुन्ह्यामध्ये मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान आरोपीचा सुगावा लागताच पोलीस पथकानं ठाणे येथील अंबरनाथ इथे जाऊन आरोपी रवी राजू अरकेरी याला त्याच्या राहत्या घरामधनं ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं सुरुवातीला उडवाउडीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी रवी राजू अरकेरी याला जेरबंद करण्यात आलंय. त्याच्याकडनं गुन्ह्यामध्ये वापरलेली रिक्षा आणि मुद्देमाल जप्त करण्याचं काम पोलीस पथकाकडनं सुरू आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते आणि हवालदार संदीप ठाणगे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.